नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. सध्या महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झाला आहे. उत्तर भारतात हलके WD येणार आहेत. बंगालच्या उपसागरात हलकी पावसाची स्थिती पण आहे, परंतु ती फार प्रभावी नसल्यामुळे यामध्ये ट्रफलाईन तयार होत नाही आणि पर्यायाने महाराष्ट्रात पावसाचं वातावरण लगेचच तयार होण्याची कुठलीही शक्यता नाही. मात्र सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचे ढग काही ठिकाणी तयार होत आहेत आणि ज्या ढगांमुळे स्थानिक स्वरूपात एखादा शिडकावा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकूणच जी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होते ती अतिशय स्थानिक स्वरूपाची आहे. आज 5 तारखेला कुठेही पावसाची परिस्थिती GFS मॉडेलने दाखवलेली नाही आणि स्थानिक स्वरूपाचं जे वातावरण असतं ते बहुतांशी मॉडेल दाखवत नाहीत. आपण बघतो उत्तर भारतात हलका WD येण्याची शक्यता उद्या 6 तारखेला आहे. 6-7च्या दरम्यान थोडं विदर्भात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आपण या GFS मॉडेलवरून गृहीत धरतोय. मात्र फारसं प्रभावी हे वातावरण नाही. पुन्हा एक WD साधारण 11 तारखेच्या दरम्यान येण्याची शक्यता. बंगालच्या उपसागरात या दरम्यान एक कमी दाबाची शक्यता होती, मात्र ती कमी झालेली आहे. एक प्रभावी अशा प्रकारचं WD उत्तर भारतामध्ये थोडा अति उत्तरेला निर्माण होण्याची शक्यता आहे. या दरम्यान जर बंगालच्या उपसागरामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये कमी दाब निर्माण झाला असता तर महाराष्ट्रात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण झाली असती. मात्र सध्या अशा प्रकारचं कुठलंही वातावरण तयार होण्यास अनुकूल स्थिती नाही. तरी देखील 12 तारखेनंतर थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात होऊ शकतं स्थानिक स्वरूपाचं, अशी शक्यता आहे. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं आहे की उत्तर भारतामध्ये WD येत जाणार आहेत, परंतु ते अति उत्तरेला जाणार आहेत. या WDंचा प्रभाव तसा महाराष्ट्रात फारसा पडेल असं सध्या तरी वाटत नाही. यापूर्वी एका व्हिडिओमध्ये आपण 15 तारखेनंतर पावसाची परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज दिला होता. मात्र तेव्हा सर्वच मॉडेल हे दक्षिण भारतात कमी दाबाची शक्यता वर्तवत होते. मात्र ही शक्यता आता कमी झालेली आहे. आपण जर GFS मॉडेलनुसार बघितलं तर मात्र कमी दाबाची शक्यता सारखी दाखवली जाते. त्यामुळे 14 तारखेला विदर्भामध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती दाखवली जाते. अगदी 19-20 तारखेपर्यंत आपण जरी अंदाज बघितला तरी अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील सिस्टम फारशी प्रभावी नसल्यामुळे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र भविष्यात हा फार पुढचा अंदाज आहे. ही सिस्टम प्रभावित झाली तर महाराष्ट्रात पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं असा देखील अंदाज आहे. आपण बघतो परळी, केज, अहमदपूर, पेठ, लातूर, उदगीर, देंगलूर या भागामध्ये थोडं आज ढगाळ वातावरण, हलका शिडकाव्याची शक्यता कायम आहे. हे वातावरण तयार होण्याचं मुख्य कारण 1010 हेक्टापास्कलचा हवेचा दाब या ठिकाणी तयार होणार आहे. आज रात्री थोडं हे वातावरण विदर्भाच्या काही भागामध्ये किंवा मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये ते प्रभाव टाकू शकतं. यामध्ये यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड या जिल्ह्यांचा समावेश असू शकतो. ज्या भागामध्ये ढगाळ वातावरण आज होणार आहे त्याच भागात 12 तारखेलाही ढगाळ वातावरणाची थोडी शक्यता आहे.